नमस्कार, मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत करते. भरपूर दिवसांचा प्लॅन होता जो की आज सक्सेस झालेला आहे. आम्हाला साड्यांची शॉपिंग करायची होती. माझ्या बिल्डिंगमधल्या मैत्रिणी आणि मी जाणार होतो शॉपिंगला, तर आजचा दिवस तो आलेला आहे. तर आम्ही शॉपिंगला चाललो आहोत आणि मी Karjatमधूनच साड्या घेणार आहे. बरेच लोक Karjatमध्ये साड्या घ्यायला येतात आणि खूप छानसुद्धा भेटतात आणि चांगल्यासुद्धा असतात. तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करते कुठून घेणार आहे, कोणत्या शॉपमधून घेणार आहे. बरेच असे आम्ही शॉप फिरणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवते Karjatचं Market, जे फक्त साड्यांची दुकानं आहेत तिथे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते.
ते Karjat महोत्सव पण लागलाय ना.
हो, लागला ना तो.
पोलीस ग्राउंड आहे.
त्या
नंतर बोलत होत्या ना त्या, परत काय आलं नाही त्यांचं मेसेज ना. या नंदिनी मॅडम करताय का त्या वेगळ्या? आजच ओपन झाले वाटतं.
कोणतं आहे?
तो आधीपासूनच होतो ना.
Mumbai वरून
पारसमध्ये पण मस्त असतात साड्या. माझी बहीण येते इथे घ्यायला.
इथे पण असतात असतात ना, इथे पण चांगल्या. तिथूनच घेत माझ्या नंदेने. त्यासारख्या कॉमनच साड्या असतात सगळ्यांच्या भरपूर.
हो ना,
त्या तिकडनं आणलेली Sadi बहुतेक.
मी मागच्या पंकज मधून घेतलेला ना 2-3, पण चांगल्या होत्या साड्या इथल्या पण.
हा, हो, पंकज चांगल्या असतात. असं नवीन दाखव काहीतरी.
तुम्हाला हळदीला कशा पाहिजे ना?
हे पण
असं काय कॉपर मध्ये कलर येतील वेगवेगळे, पण लाईट कलर फॅब्रिक बघा.
उद्या नाही मला.
तुम्हाला कलर येतील वेगवेगळे. पदर आहे.
छान वाटते ना आपण कलर.
मस्त कलर आहे.
नको पण
वजन नाही काय नाही, नाही निघणार ते.
टिकले निघतात.
हे निघते ना,
ते तुम्ही रोज थोडी यूज करणार, काय असेल तरच ना. टिकले तर येणार थोडे. हे ऑर्गेन्झा मध्ये
ऑर्गेन्झा नाही.
मस्त आहे ना?
हा
कलर येतील याच्यात.
हा, दिसते का तुम्हाला?
मागे हो तू अजून, काकीच्या मागे जा.
जाशील नाही तर खाली.
चालू आहे का Video?
चालू आहे, चालू आहे.
इकडे आता बघ, लांब धर जरा, डोळ्यांना त्रास होईल ना तुला. दिसते का नाकाला दिसते का? <laughs> हसायला सांग आईला, आज बोल, स्माइल कर,
चांगली दिसते का अगस्त्य Sadi?
स्माइल कर.
काय रे अगस्त्य, अशी Video काढतात, नीट पकड ना, स्टेबल पकड ना.
मस्त वाटतं इकडे. तरी मधली बाजू फुगते ना, फुगते का ही? म्हणजे फुगते म्हटलं.
नेसल्यावर व्यवस्थित नेसल्यावर चांगलं होतं, मला नेसता येत नाही एवढे.
हा हा, खाली पडशील.
त्यांनी नाही ते डबल केलंय ना.
हे बघ मम्मा आहे आणि काकी दाखव. नीट पकडायचा मोबाईल, हलवायचा नसतो. हे बघ Sadi दाखव. हलवू नको ना अगस्त्य मोबाईल.
ते बारीक आहे ना.
हे तिला पर्पल पण वेगळा घ्यायला लागत असेल ना?
हो, कॉटनचा पण सेम घ्यायला लागेल.
सेम.
हा ब्लाऊज आहे त्याला, ब्लाऊज पण असं.
ब्लाऊज पण वर्क आले हो.
ब्लाऊज वर्क वाला आहे. Sadi प्लेन आहे म्हणून ब्लाऊज वर्क दिला त्याला. कलर आहे त्याच्यामध्ये.
बघायचं वर्क.
हे आहे पण बॉर्डर वेगळी आहे त्याला, कपडा वेगळा आहे.
कपडा वेगळा आहे का? हिला शायनिंग ना.
हा, तिला चमक येते.
कलर मस्त वाटतो.
वेगळाच आहे ना. त्याची पण तेवढीच किंमत आहे का? हा हा हा. खाली येते.
ह्याच्यामध्ये पिंक नाही भेटणार का ग ताई?
त्यात नाही ना, तीनच राहिले ते.
ऑलरेडी आमचा पिंकच आहे, माझ्या बहिणीला पण घ्यायचे, तिला हे कलर आवडायला पाहिजे.
त्याच्यामध्ये कलर येतात, कपडा चांगला आहे, कलर वगैरे मस्त आहे बाहेर.
खूप छान हे फॅब्रिक मस्त वाटतंय ना.
हो ना.
ह्याच्या पण लावलेत ना ब्लॅक कलरची. ताई ती आता बघितली ती ऑर्गेन्झा मधली. हे बघा ह्या अशा ताई.
बाहेरची ना.
हो माहितीये ना ह्याचं, ह्याची ऑर्गेन्झा मधली जी आपण बोललो ना मग.
हम्म.
हे चालेल आता सो स्मूथ आहे.
कपडा
हा
पण
कुठलंही हा ना.
लाईट वेट पीस आहे, आता प्रिंटेड सारखं पण फॅन्सी आहे जरा.
आता असं कोणी काठाचे ना घालत आहोत.
आता अशा चालत तेव्हा
नाही घालत.
बघायला पण छान वाटत त्या.
बघायला आणि दिसायला पण छान वाटतं.
दिसायला हा एकदम.
लाईटच्या लाईट एकदम, पण Sadi एकदम हेवी.
हा,
याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज केलं ना अजून भारी वाटतं. मेहंदी कलरचा, वेलवेटचा.
ह्याच्यामध्ये कसा आहे तो ब्लाऊज? सेमच काय?
नाही, याला ब्लाऊज पीस आहे. आपण जर कॉन्ट्रास्ट केला तर अजून भारी वाटतं.
आपणच आणायचं आणि मग करायचं असं, म्हणजे
अजून पैसे याच्यात.
वेलवेटचा वगैरे, मेहंदी कलरचा वगैरे, नेटचा पीस बघा.
नेटचा वगैरे किंवा अजून काय आपल्याला हवंय तसं करायचं.
हा कलर आहे
दाखव. थांब जरा.
Sadi.
म्हणजे कसं भरायला नको आपल्याला, काही
ब्लाऊज बघा ना याचा.
हा ब्लाऊज फॅन्सी ब्लाऊज आहे.
पैसे नको खर्चायला. मस्त मस्त आहे.
हा, आणि कॉन्ट्रास्ट आला त्याच्यामध्ये.
हा, काहीच नाही त्याच्यात बघा ना.
कलर काय त्याच्यामध्ये दादा?
2-3 कलर आहे.
किती फिनिशिंग चांगली, फिनिशिंग बघा किती भारी आहे ना.
मस्त आहे ना. ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लॅक आहे ना?
हा, याला ब्लॅक.
ब्लॅक आहे.
हा एक पॅटर्न चेंज थोडा.
ते आता बघितले त्याच्यामध्येच ना.
पण मस्त पीस आहे, लाईट वेट, सुंदर आहे एकदम.
मस्त वाटते पण ना, एकदम सॉफ्ट आणि भारी वाटते.
पीस असेल ब्लाऊज.
हा ब्लाऊज पीस.
हा पण चांगला दिसेल, हा थोडा डार्कच आहे.
मस्त Sadi.
कपडा भारी.
याच्यामध्ये 8000 वाले पण होते सेम. तो डायमंड
ही किती 4000 का?
ब्लाऊज
4800.
डायमंड आहेत ना त्याला.
कसा आहे?
मस्त
सेम सेम.
सेम आहे काय? पण छान आहे.
मस्त वाटते ना.
त्या 3000 वाले पण आहे.
आणि ही तुझ्या हातात येते दादा,
3133.
कलर आहेत का?
मस्त आहे ना ते पण.
सिंगल सिंगल कलर नाही, कोणाचाच कलर नाही, कलर येतच नाही.
त्यांच्याकडे कलर तेच ना, कलरच
सिंगल सिंगल पीस येतात.
सिंगलच पीस असतात.
तुमच्यासाठी मग याच्या प्रत्येक डब्याजवळ पीस आला तर मग काय उपयोग?
एकच हीच डिझाईन, एकच डिझाईन, एकच कलर, म्हणजे सगळे सेम नको व्हायला, एक युनिक असं राहील.
आहे का?
हा,
ऐसा का?
पण मस्त वाटते ना.
दाखव मोबाईलमध्ये.
मस्त कलर आहे.
डायमंड आहे ना त्याला म्हणून.
डायमंड.
भारी.
अर्ध पेमेंट करून द्यावा. आता तुम्ही जेवढं द्यायचे तेवढं द्या, 500 600 जेवढं द्यायचे तेवढं.
<laughs>
हा, क्वालिटी.
बघू ती Sadi, ती आवडले.
400 ना कलर?
हा, कोणती वाली?
दादा ह्याच्यात कलर कोणता आहे?
कलर जाम हिरवा येतो.
1200.
1200.
नको पण ही एकदम सॉफ्ट आहे, ह्याच्यात कलर असेल तर दाखवा.
लय बडे.